गणपती बाप्पा मोरया. गणिताच्या शिक्षकाने एका विद्यार्थ्याला प्रश्न विचारला, समजा तुझी म्हैस दूध देत नाही आहे आणि तुझ्या घरी पाहुणे आले आणि त्यांना चहा द्यायचा आहे, तर तू काय करशील? विद्यार्थी म्हणाला, सर, मी दूध डेअरीतून दूध आणेल. शिक्षक म्हणून हसले, म्हणाले, व्हेरी गुड. आपण असे मानूया की घरच्या म्हशीचे दूध 50 रुपये लिटर आहे आणि दूध डेअरीत मिळणारे दूध 60.50 रुपये लिटर आहे. तू दीड पावशेर दूध घेतले आणि दूधवाल्याने त्यात 75 ग्राम पाणी मिसळले आहे. तर मला सांग, तुझे एकंदर किती नुकसान झाले? उत्तर न दिल्याने शिक्षकाने त्या विद्यार्थ्याला क्लासच्या बाहेर भर उन्हात मुर्गा बनवले. आता शिक्षकाने दुसऱ्या विद्यार्थ्याला तोच प्रश्न विचारला. विद्यार्थी म्हणाला, सर, मी माझ्या चुलत्याच्या घरून दूध आणेल. शिक्षक म्हणाले, समजा त्यांच्याकडे दूध नसले तर? विद्यार्थी म्हणाला, सर, मी माझ्या आत्याच्या घरून दूध आणेल. शिक्षक म्हणाले, समजा त्यांच्याकडे दूध नसेल तर? विद्यार्थी म्हणाला, सर, मी शेजारच्या काकूंकडून दूध आणेल. शिक्षक रागाने म्हणाले, जर समजा त्यांच्याकडेपण दूध मिळाले नाही तर? विद्यार्थी म्हणाला, सर, मी अख्ख्या गावात फिरेल आणि सगळीकडे दूध मागेल, पण जर नाही मिळाले तर पाहुण्यांना निंबू सरबत देईल, पण दूध डेअरीतून दूध आणणार नाही आणि मुर्गा कधीच बनणार नाही. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.